रुचूला मी पावडर बनवून ठेवलेली आहे. आता त्याचीच मी तिला खिमटीसारखं बनवते. तर कसं बनवते, याच्यामध्ये मी तांदूळ भिजून वा सुकवले आणि नंतर त्याचे ते वाळून घेतले. नंतर मग मुगडाळ घेतली होती, मुगडाळ पण भिजून सुकवली आणि त्याच्यानंतर मखाणे घेतले होते दोन, एक काजू घेतला होता आणि एकच बदाम घेतला होता. ते सगळं मी भाजून घेतलं आणि नंतर मग त्याची पूड बनवलेली आहे. आपल्याला पाहिजे असेल तर जसं प्र म्हणजे बाळ मोठं असेल, सहा महिन्याचं, सात महिन्याचं, आता माझं साडेपाच पावणे सहा महिन्याचे आहे, त्याच्यामुळे मी मी त्याच्यात चिमूटभर मीठ घालून ठेवलेलं आहे. जर पाहिजे असेल तर मीठ घालायचा आणि थोडीशी हळद, नाही घातली तरी पण चालेल. आता यामध्ये मी थोडंसं तेल घालते. आता याच्यात एकदम चिमूटभर अशी हळद टाकते. नको ना रुचू. त्यात अर्धा चमचा ही पावडर टाकते. आता हे करपलं आहे थोडंसं माझ्याकडून, आणि मग त्याच्यामध्ये आता हे असं शिजू द्यायचं आहे. जास्त पाणी याच्यासाठी घातलं आहे की मग ते भरपूर वेळ शिजेल. तसं भाजलेलं आहे पण तरीसुद्धा बाळाला द्यायचं आहे, लहान बाळाला, म्हणून भरपूर शिजू द्यायचं आणि मग द्यायचं. आता याच्यात हळद टाकली तरी चालेल अजून थोडी, किंवा मीठ थोडंसं प्रमाण वाढवलं हळूहळू तरी चालेल. पण बाळ सहा महिन्याच्या आतमध्ये असेल तर मग हळद आणि मीठ नाही घातलं तरी चालेल. मी उगा चिमूटभर हळद घातलेली आहे. आणि हे असं कड्यावर घेऊन काम करायला लागतं मला किचनमध्ये, असं है ना काय रुचू, असं काम करायला लागतं ना मम्माला? हो, मग कसं काम करायचं असं सांग बरं, एका हातामध्ये तुला घेऊन हम्म? असं काम करायला लागतंय. काय असं मज्जा, खाली नको खेळायला का? आता हे इथे मी शिजत ठेवलेलं आहे कमी गॅसवर, आणि जेवढं पाणी तेवढं थोडंसंच पाणी ठेवायचं आणि मग दाखवतेच मी थोड्या वेळाने. थोडं पातळसरच लहान बाळाला द्यायची, मस्त आवडीने खातात. आणि रुचूला पचलीसुद्धा रुचाला, त्याच्यामुळे मी दोन वेळा देऊन बघितली आणि मग शेअर केलेले. आता आवडीने खातात मुलं खिमटी. अशी खिमटी झालेली आहे, हे बघा एवढी पातळ. आता ती थोडीशी कोमट करते आणि मग द्यायची, एकदम थंड पण नाही द्यायची अशी.
अशी मूगडाळ आणि तांदूळची खिमटी आपण बनवून ठेवू शकतो. सहा महिन्याच्या वरच्या बाळाला तर आपण देऊ शकतो, जर पचत असेल तर. प्रत्येक बाळाच्या हातात पचण्याची क्षमता वेगवेगळी असते. Rucha ला मी देऊन बघितली आणि तिला दोन तीन वेळा पचली, त्याच्यामुळे मी शेअर केलेली आहे. आता तुमच्या बाळाला पचते की नाही हे तुम्ही पहिला चेक करा सहा महिन्याच्या वरच्या बाळाला आणि मग द्यायची आहे. तर इथे मी Rucha ला भरवत होती आणि तीसुद्धा आनंदाने खाते. दोन ते तीन दिवस झाले व्हिडिओज आले नाही, कारण Rucha ला सर्दी खोकला होता, त्याच्यामुळे तिची थोडी चिडचिड चालू होती. मी काही व्हिडिओ शूट नाही केलं. आणि आजचा हा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओजला लाईक करत जा, त्याच्यामुळे खूप छान वाटतं व्हिडिओ बनवायला अजून. आता हे पाचव्या महिन्याचा फोटोशूट केलेलं आहे दोन चार दिवसापूर्वी, तर तेच छोटीशी क्लिप तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. इथे ती हंबा करायला लागली रांगायला थोडं थोडं.